स्वागत आहे तुमच्या आपल्या सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा परिषद गट क सरळ सेवा भरती संदर्भात उमेदवारांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. तर निकालासंदर्भात सूचना आले आलेल्या आहेत मित्रांनो. कोणत्या जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांचा निकाल कधी लागणार आहे, तर तारखेमध्ये बदल करण्यात आलेला आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे अशाच नवनवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत डेली घेऊन येत असतो. तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, जिल्हा परिषद गट क सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस सूचना. तर नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे, ठाणे, पालघर, गडचिरोली, चंद्रपूर, अमरावती, यवतमाळ, नांदेड या जिल्हा परिषदमधील बिगर पेसा क्षेत्रातील आरोग्य सेवक चाळीस टक्के, आरोग्य सेवक पुरुष पन्नास टक्के, हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी, आरोग्य परिचारिका, आरोग्य सेवक महिला, अंगणवाडी पर्यवेक्षिका, तसेच रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्हा परिषदांमधील आरोग्य सेवक पुरुष चाळीस टक्के, आरोग्य सेवक पुरुष पन्नास टक्के. तर हंगामी फवारणी क्षेत्र पदांचा निकाल दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत घोषित करण्यात येईल. तर मित्रांनो बघा, एकतीस ऑगस्टपर्यंत ही मुदत पुढे ढकलला गेलेला आहे निकाल. तर तुम्ही बघू शकता अगोदर मित्रांनो बघू शकता तुम्ही की एकोणतीस व तीस जुलै रोजी हा निकाल तारीख जाहीर झाली होती. तर बघू शकता की या कंत्राटी ग्रामसेवक या पदासाठी तेरा जिल्ह्यांच्या परिषदांच्या ज्या परीक्षा घेण्यात आल्या होत्या त्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पुणे, अमरावती, यवतमाळ, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली, नाशिक, अहमदनगर, धुळे, जळगाव तर या जे नंदुरबार आणि या जिल्ह्यांमध्ये परीक्षांसाठी अर्ज केलेल्या उमेदवारांना परीक्षेची व्यवस्था जी ती केली होती. तथापि कोल्हापूर जिल्ह्यातील पूरस्थितीमुळे बघा, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पूरस्थितीमुळे परीक्षा देऊ न शकलेल्या गैरहजर असलेल्या उमेदवारांची परीक्षा ही अठ्ठावीस ऑगस्ट रोजी घेण्यात येऊन सदर परीक्षा निकाल हा पंधरा सप्टेंबर बघा पंधरा सप्टेंबरपर्यंत आता नवीन तारीख देण्यात आलेली आहे. पंधरा सप्टेंबरला तुमचा जो निकाल आहे तो लागणार आहे अशी पूर्वी घोषित करण्यात येईल. तर मित्रांनो तुम्ही अशा पद्धतीने बघू शकता. तर भरपूर जण आहे, भरपूर जे उमेदवार आहेत ते फक्त एकतीस ऑगस्ट आणि एकोणतीस तीस जुलै या या भरोश्यावर होते, परंतु आता नवीन तारीख देण्यात आलेली आहे पंधरा सप्टेंबरपर्यंत. तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये भयानक पूरची अवस्था असल्यामुळे ते निकाल पुढे ढकलण्यात आलेले आहे. तसंच सर्व उमेदवारांना ह्या महत्त्वपूर्ण सूचना सरळ सेवा भरती अंतर्गत देण्यात आलेल्या आहेत. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये बघा, अशाच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती तुमच्यासाठी घेऊन येत असतो. पोलीस भरती संदर्भात असो, ज्या बी काही महाराष्ट्रामध्ये सरळ सेवेच्या पदभरती होत असतात, सर्वप्रथम माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे तुम्ही आपली व्हिडिओ रेग्युलर बघत चला आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट नवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. तर बघा मित्रांनो, झेडपी भरती संदर्भात जे बी काही आता नवीन अपडेट येईल, नवीन माहिती येईल, सर्वप्रथम मी तुम्हाला आपल्या चॅनलवर माहिती देईल. त्यामुळे तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.
जर तुमच्या काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तर मित्रांनो, भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.